नमस्कार. आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. हा विषय असा आहे की पती पत्नीमध्ये त्यांच्यामध्ये जर दुरावा निर्माण झाला तर अशा वेळी त्या मुलाचा खूप प्रॉब्लेम क्रिएट होतो. एक मुलगा असतो, त्याला असं वाटतं मला आई पण हवी, वडील पण हवा, पण दोघं ओढाताण करतात त्या मुलाची. बायको म्हणते मुलगा 7 वर्षाचा असेल तर मीच ठेवल, नवरा म्हणतो तो मुलगा माझ्याकडे पाहिजे. अशा मॅटर्समध्ये ज्यावेळेला हे प्रकरण कोर्टामध्ये येतं आणि मुलाची कस्टडी त्या आईकडे असतं, जनरली लहान मुलांची कस्टडी, आणि तो नवरा म्हणतो, पती म्हणतो की मला कस्टडी मिळावी. आणि बायका काय करतात, या मुलाच्या नावाने ब्लॅकमेलिंग करतात. नवऱ्याला सांगतात मुलाला तुझ्याकडे देणार नाही आहे, आणि जो पती आहे तो त्या मुलाबरोबर सेन्सिटिव्ह झालेला असतो, त्याला मुलगा हवा असतो, बिचारा रडतो, पण बायका मुलाला देत नाही, छळ करतात. अशाच एका प्रकरणामध्ये दिल्ली उच्च न्यायालयापर्यंत हे प्रकरण गेलं. दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश हरीश वैद्यनाथ शंकर यांनी खूप महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. त्यांचा विवाह झाला होता 1990 साली. त्यांना एक मुलगा झाला होता. तो मुलगा त्यांच्याबरोबर असताना दोघांमध्ये डिस्प्यूट क्रिएट झाले हजबंड अँड वाईफमध्ये, आणि मग त्यांच्यामधला वाद इतका टोकाला गेला की नवऱ्याने घटस्फोटाचा अर्ज केला फॅमिली कोर्टामध्ये. तो फॅमिली कोर्टाचा अर्ज केला असताना त्यांनी मुलाची कस्टडी पण मागितली होती. पूर्ण प्रकरण चाललं. प्रकरण चालल्यानंतर पतीला डायव्हर्स मिळाला, हरकत मिळाली, कायदेशीरदृष्ट्या सगळं मॅटर चाललं, जाबजबानी झाली, साक्षी झाली, पतीला डायव्हर्स मिळाला, तो मोकळा झाला. पण मग त्यांनी मुलाच्या कस्टडीसाठी अर्ज केला होता. तो अर्ज त्या पत्नीने त्या मुलाला पतीकडे देण्याला नकार दिला. मग हे प्रकरण पुढे हायकोर्टापर्यंत गेलं. हायकोर्टाचे दिल्लीचे न्यायाधीश होते, यांनी या प्रकरणामध्ये खूप महत्त्वपूर्ण निर्णय दिला. त्यांनी सांगतं की पत्नी जी आहेत ना, महिला, या मुलांच्या नावाने पतीला ब्लॅकमेलिंग करतात. हा खूप सेन्सिटिव्ह सब्जेक्ट असतो. पतीला वाटतं की मी त्या मुलाला मोठं करावं, त्याला शिकवावं, त्याच्यावर चांगले संस्कार करावे, पण पत्नी सर्रास हे आपल्यामध्येही प्रकार घडत आहे. ज्या फॅमिली मॅटर्समध्ये लहान मुलगा असतो ते त्याला भेटू देत नाही. इवन तो जो पती होता तो ज्यावेळेला पत्नी निघून गेली तिला भेटायला जायचा त्या मुलाला, पण त्यांनी कधीच भेटू दिलं नाही. फॅमिली कोर्टाने भेटू देण्याचा आदेश केला होता की मुलाला भेटू द्यावं, तरी तिने भेटू दिलेलं नाही. आपल्या मॅटरमध्ये असंच होतं, कोर्टाने आदेश करून देखील बायका मुलाला भेटू देत नाही. हे हायकोर्टापर्यंत प्रकरण जावं लागलं. हायकोर्टाने मात्र या प्रकरणामध्ये अतिशय गंभीररित्या निर्णय दिलेला आहे की पत्नीने म्हणजे बायकांनी मुलांच्या नावाखाली पतीला ब्लॅकमेल करू नये. डायव्हर्स देताना हा महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. आपण आपल्या प्रकरणामध्ये हा निर्णय वापरू शकतात. धन्यवाद. आपल्या भारतामध्ये जो मेंटेनन्सचा कायदा आहे, CRPC 125 होता कायदा सध्या, या कायद्यामध्ये बायकांना खावटी असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे. मग तो नवरा काय कमवतो काही पाहिलं जात नाही.
कायद्याची अशी कन्सेप्ट आहे की नवरा भिकारी जरी असला, तो अंध जरी असला तरी त्याने पत्नीला खावटी द्यावी. कारण मग त्याने लग्न केलं, लग्न करताना तो अंध असतो, भिकारी असतो, त्याची अवस्था नसते, त्याला मुलं होतात तेव्हाही तो तसा असतो. मग केवळ खावटी देताना तो भिकारी कसा काय? हे खूप महत्त्वपूर्ण निर्णय आहे. आणि खावटी किती द्यावी, मेंटेनन्स किती द्यावा त्या मुलाला जो त्यांना मुलगा झालेला असतो आणि पत्नीला जेवढं काही खाण्यापिण्याला लागेल तेवढेच पैसे द्यावे, अशी कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहे. पण अनेक वेळा याचा खूप दुरुपयोग पण होत आहे. असाच एक प्रकार केरळ उच्च न्यायालयाचे न्यायाधीश कृष्णपट्टी यांच्यासमोर आला होता. याच्यामध्ये जो पती होता तो अंध होता आणि शिवाय तो भिकारी होता, तो काही कमवत नव्हता. न्यायालयाने, कनिष्ठ न्यायालयाने त्या पतीकडून पत्नीला 10,000 रुपये खावटीचा आदेश केला होता, दोघांसाठी, मुलगा आणि पत्नीसाठी. आणि त्याला भरणं शक्य नव्हतं, म्हणून मग तो हायकोर्टात गेला केरळच्या, आणि केरळच्या हायकोर्टाने प्रकरण सामंजस्याने समजून घेतलं आणि जो काही आदेश दिला होता त्याला मेंटेनन्सचा तो रद्द केला. लक्षात घ्या, आपल्याकडे म्हटलं जातं तू भिकारी असला तर तुला खावटी द्यावी लागेल, पण हा एक खूप वेगळा निर्णय आहे. आपणही आपल्या प्रकरणामध्ये हा निर्णय वापरू शकता. धन्यवाद.